माझं मैत्रीण होणं. किरण येले, लोकसत्ता चतुरंग पुरवणी. प्रत्येक पुरुषाला एक घनिष्ठ मित्र आणि प्रत्येक स्त्रीला एक जवळची मैत्रीणच हवी असेल तर पुरुषाबरोबरची एखाद्या स्त्रीची मैत्री ही त्यांच्यातल्या मैत्रिणीशी असते का? मैत्रिणीचा खरा मित्र होण्यासाठी तुमच्या डोळ्यातला पुरुष संपणं ही पहिली अट असते. सोबत स्त्री असतानाही त्यांचे डोळे स्वच्छ राहतील तोच पुरुष मैत्रिणीची मैत्रीण होऊ शकतो. प्रत्येक पुरुषाला जमू शकतं का असं स्वतःच्या आतच एक मैत्रीण तयार करणं? आंतरराष्ट्रीय मैत्री दिनानिमित्त कवी कथाकार किरण येले यांचा खास लेख. मैत्रीची वीण ज्या स्त्रीसोबत जुळते ती मैत्रीण. दोन वेगळ्या गोष्टी एकत्र बांधणारा धागा म्हणजे वीण किंवा रेशीम धागे एकमेकात विणून केलेलं नक्षीदार तोरण. अशा कामात वीण न जाणता नक्षी दिसणं, दोन बंध एकसंध दिसणं ही पहिली अट असते. स्त्री पुरुष मैत्री म्हणजे तलम कपड्यावरची वीण. त्यांच्या चुन्या त्यावर चुन्या पडण्याचा धोका अधिक. अशा झुळझुळीत कपड्यावर शिलाई मारताना काळजीपूर्वक विणीकडे लक्ष ठेवत अलवारपणे कधी ते कापड ताणून धरणं, कधी मोकळं सोडत असं हाताळावं लागतं की शिवणीच्या जागी एकही चुनी पडणार नाही. स्त्री पुरुष मैत्री ही अशीच तलम कपड्यावरील वीण असते. त्यात एक जरी चुनी असेल तर ती मैत्री गढूळ दिसू लागते. स्त्री पुरुष मैत्री हे नातं आपल्याकडे अलीकडे वाढू लागलं आहे. मला आठवतंय, मी शाळेत असताना आम्हा मुलगांपैकी कोणी दंगा केला तर त्याला शिक्षा म्हणून मुलीच्या शेजारी बसवलं जायचं. अगदी महाविद्यालयात शिकत असतानाही मी मुलींशी बोलायला घाबरायचो. एक प्रसंग आठवतोय. त्या काळात मी बऱ्यापैकी नृत्य करायचो. त्यावेळी एक मोठी आंतर महाविद्यालयीन नृत्य स्पर्धा षण्मुखानंद हॉलमध्ये व्हायची. आमचं महाविद्यालय त्यात भाग घ्यायचं. सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक अरुण चांदीवाले आम्हाला शिकवायला यायचे. एका वर्षी त्यांनी एक आदिवासी लोकनृत्य निवडलं. त्या नृत्यात तरुण तरुणींच्या सहा जोड्या होत्या. सराव सुरू झाल्यावर चांदीवाले सरांनी एक असा नृत्यक्षण सांगितला, त्यात दोघांनीही एकमेकाच्या कमरेवर हात ठेवत ठेक्यांवर पावलं टाकायची होती. त्यापूर्वी मी कधी कुणा तरुणीशी फार बोललोही नव्हतो आणि इथे एकदम कमरेवर हात ठेवायची वेळ आल्यावर मला घाम फुटला.
मी वरच्या वर हात ठेवत नृत्य करू लागलं. त्यामुळे आम्हा दोघांची पावले वेगवेगळी पडू लागली. सरांनी दोन वेळा सांगून पाहिलं, पण माझं अवघडलेपण जाईना. तेव्हा चांदीवाले सर म्हणाले, तू थोडा वेळ बसून विचार कर, असं का होतंय? मी अर्धा तास बाजूला बसून होतो. समोर सराव सुरूच होता. इतक्यात माझा एक मित्र आला आणि माझ्या खांद्यावर हात ठेवत सराव पाहू लागला आणि मला कळलं. मी सरांना सांगितलं, मी तयार आहे. तर मात्र आम्ही आमची दोघांचीही पावले तालावर पडू लागली. मी त्या मुलीला मित्र समजून नृत्य करू लागलो. तेव्हापासून मैत्रीण माझ्यासाठी मित्र झाली. अर्थातच ती सुरुवात होती मैत्रीची. मग आई, बहीण, पत्नी आणि काही मैत्रिणी मला बाईच्या कविता दिल्या. ह्या कविता संग्रह वाचून काही फोन आले. त्या ऐकता ऐकता कदाचित हळूहळू माझ्या आतच एक मैत्रीण तयार झाली असावी. प्रत्येक पुरुषाला एक मित्र हवा असतो आणि प्रत्येक स्त्रीला एक जवळची मैत्रीण हवी असते. दोघांच्याही मैत्रीच्या गरजा वेग. पुरुषाला आनंद वाटून घेण्यासाठी मित्र हवा असतो. स्त्रीला आतल्या गुज गोष्टी सांगण्यासाठी मैत्रीण हवी असते. पुरुष आनंदी असतात तेव्हा मित्रासोबत राहणं जास्त पसंत करतात. तणावात असतात तेव्हा ते एकटे राहतात. पुरुष त्यांचा तणाव कुणालाही सांगत नाहीत. त्यामागची अनेक कारणे आहेत. स्त्रिया आनंदाचे क्षण सांगतात, पण जवळच्या मैत्रिणीला त्यांना प्रकर्षाने सांगायचा असतो तो मनातला तणाव, कारण त्यांच्या मनात अनेक तणाव असतात. पुरुषांना फक्त करिअर, कार्यालय, नातं अशा एक वा दुपदरी तणाव असतो. स्त्रियांसाठी करिअर, नवरा, नाती, सासर, माहेर, कार्यालय, मुलं यातील काही किंवा सगळीच तणाव स्थळे असू शकतात. कुणाशी बोलता येत नाही, कारण बदनामी आणि सल्ले देत सुटण्याची भीती यामुळे ती मैत्रिणीकडे जाते जी कुणालाही चूक वा बरोबर ठरवणार नाही, फक्त ऐकेल. माझ्या अनुभवानुसार स्त्रीला अनेक अनेकदा कधी तिचा तणाव ऐकणारी, तर कधी तिचं अघळपघळ बोलणं शांतपणे ऐकणारी, कधी खिलाडू वृत्तीने तिचे टोमणे ऐकणारी, कधी तिच्याशी खोटं खोटं भांडणारी, कधी तिला बापासारखी आज्ञा देणारी, पण तरीही तिच्या आज्ञेत राहणारी व्यक्ती हवी असते. ती व्यक्ती पुरुष असेल तो तो संरक्षक म्हणून सोबत राहणारा, पण त्या बदल्यात काहीही अपेक्षा न करणारा आणि आपलं कोडकौतुक करणारा हवा असतो. महाविद्यालयात शिकत असताना असाच एक एकदम साधा देवभोळा तरुण आमच्याबरोबर शिकत होता. त्याच्या कपाळावर नेहमी चंदनाचा आडवा टिळा लावलेला असायचा.
मुली नेहमी कॅन्टीनमध्ये, पिकनिकला, रेस्टॉरंटमध्ये जाय त्याला सोबत घ्यायच्या. एकदा चित्रपट पाहायला जाताना त्या सगळ्यांनी मिळून त्याचं तिकीट काढलं आणि ही बातमी कळल्यावर आम्ही सारे अवाक झालो होतो की त्याच्यामध्ये त्यांना काय दिसलं बा? आता कळतंय की त्यांना त्याच्यामध्ये मैत्रीण दिसली होती. काही वर्षापूर्वी मी एका कंपनीतली नोकरी सोडताना तिथली एक लग्न झालेली तरुणी रडू लागली. मी म्हटलं, तू का रडतेस? आपण फोनवर बोलू शकतो की. तर म्हणाली, हो बोलू शकतो, पण मी माझ्या आजारी आईविषयी सांगताना तुझे डोळे हळूवार व्हायचे, ते फोनवर नाही दिसणार. तुला माहीत आहे तुलाच मी का सांगायचे? कारण धीर देणारा तू बोलायचा नाहीस, पण तुझे डोळे मात्र नक्की बोलायचे. अशीच एक मैत्रीण मला म्हणाली, तू मला जवळचा का वाटतोस माहिती आहे? तुझ्या डोळ्यातलं कधीच माझं बाईपण दिसलं नाही. मैत्रिणीला सांगाव्या तशा सगळ्या गोष्टी तुला सांगाव्याशा वाटतात, कारण तू मला मित्र वाटतच नाही, मैत्रीण वाटतोस. मला वाटलं माझं हे मैत्रीण होणं मला माझ्या बाईच्या कविता आणि मोराची बायको या कथासंग्रहाने शिकवलं. बाईच्या कवितांनी मला मैत्रिणी दिल्या. त्यात माझी आई आहे, बहीण आहे, बायको आहे, अशा काही कितीतरी स्त्रिया आहेत ज्यांना मी कधी भेटलो नाही. या सगळ्यांनी मला बाई समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यातून बाईच्या कविता लिहिल्या. अनेक जणी मला विचारतात, आम्ही बाया असून आम्हाला जे जमलं नाही ते तुम्ही कसं लिहिलं? मलाही त्यावेळी लक्षात यायचं नाही की मी हे कसं लिहिलं असेल. पण नंतर हळूहळू स्वतःचं निरीक्षण करताना माझ्या लक्षात आलं, माझं आतच एक बाई असावी. ती माझ्यातल्या सगळ्यात जवळची मैत्रीण आहे. ती माझ्याशी बोलत असते, काही सांगत असते, टीका करत असते, टोमणे मारत असते, प्रेम करत असते, लाड करत जवळ घेते, कधी रूप पालटून कथा बनते, कधी मला उणीवा दाखवून टीका करते. माझी स्तुती ती करत नाही. बाईला आपल्या पुरुषात काही ना काही उणीव दिसते, तसं तिला माझ्यात काही ना काही उणीव दिसतेच दिसते. आणि मग बाहेरची माणसं मला वा माझ्या कवितांना वा कथांना किती चांगलं म्हणोत, माझ्या आतली ही मैत्रीण मला नेमक्या उणीवा दाखवत राहते. ही मैत्रीण सतत सजग असते. एक हिंदी कवयित्री मैत्रीण म्हणाली, मेरे सपने में आज भी मोर आते हैं. आणि मी पटकन बोलून गेलो, यह तो स्टोरी है, आप लिखो. तर ती म्हणाली, इसमें क्या स्टोरी है? ऐसे तो बहुत लोगों को बहुत सपने आते रहते हैं. तिचं लग्न झालं होतं, तिला एक मुलगा होता. मी पुन्हा म्हटलं, मुझे पता नहीं पर मुझे लगता है कि इसमें स्टोरी है, आप लिखो. तर म्हणाली, आप ही लिख दो.
मी म्हटलं, "अजी, मोर आपके सपने में आ रहे हैं और मैं कैसे लिखूं?" ती म्हणाली, "मुझे कथा लिखना नहीं आता." तो संवाद तिथेच थांबला. पण मनात विचार आला की स्वप्नात मोर येणं हे सुप्त इच्छेचं लक्षण असेल. लहानपणापासून आजही मोर स्वप्नात येणं येत असेल तर ती सुप्त इच्छा अजूनही पूर्ण झाली नाही असा त्याचा अर्थ असावा का? एका लग्न झालेल्या स्त्रीच्या मनात अजूनही मोर का येत असावा? कशासाठी? ती मैत्रीण त्यावेळी जवळपास पस्तीस वर्षांची होती, म्हणजे किमान पंचवीस वर्ष तिच्या स्वप्नात मोर येत असेल तर त्यामागे काय संदर्भ असतील? त्यावर काय तर्कशास्त्र असेल? मग काही दिवसांनी माझ्या स्वप्नात एक मोर आला. त्यानंतर काही दिवसांनी मला मोरासोबत खेळणारी एक अल्लड मुलगी दिसली. ची बायको. कथेची सुरुवात झाली. ती कथा त्या मैत्रिणीची नाही, पण त्या कथेला कारणीभूत माझ्या आतली स्त्री ठरली. आजही कोणताही चित्रपट पाहताना मी हळवा होतो. कथा लिहिताना, संवाद लिहिताना डोळे पाणवतात. कदाचित मैत्रिणींनाही माझ्या आत बाई जाणवत असावी, म्हणून मी त्या मी त्या त्यांची गूज मला नाही तर माझ्या आतल्या बाईला सांगत असाव्यात. ही शक्यता नाकारता येत नाही. नातं कोणतंही असो, त्याला अनेक आयाम असतील तर ते कायम टिकतं. पुरुष पुरुष, स्त्री स्त्री मैत्री सहज आणि सोपी आहे. मात्र स्त्री पुरुष मैत्री सोपी नाही. त्यात सहजता नसेल तर ती इतरांना दिसते. या नात्यातला गढूळपणा इतरांना लगेच लक्षात येतो. कोणत्याही त्याचे वर्तन अभ्यासायचे असेल तर बोलताना त्या माणसाच्या डोळ्यात पाहत राहिलं की लक्षात येतं की तो माणूस खोटं बोलतोय की खरं. माणूस लाख खोटं बोलू शकतो, पण त्याचे डोळे मात्र खोटं कधीच बोलत नाही. समोरची व्यक्ती जर स्त्री असेल तर तिला डोळे वाचण्याची शक्ती उपजतच असते. मैत्रीचा खरा अर्थ मित्र होण्यासाठी तुमच्या डोळ्यातला पुरुष संपविणं ही पहिली अट आहे. सो सोबत स्त्री असताना त्यांचे डोळे स्वच्छ राहतील तोच पुरुष मैत्रिणीची मैत्रीण होऊ शकतो असं मला वाटतं. पण यात दुसरी अट अशी आहे की मैत्रिणीनेही पुरुषाला मैत्रीणच मानायला हवं. तिने पुरुषाला मित्र व्हायला किंवा तिने पुरुषाला मित्र व्हायला हवं. हे दोन्ही बाजूने असेल तर त्यात निर्मळता असेल. एकदा आरशावर पडून प्रकाश परत येतो तसे असतात मनातले विचार. समोरच्याला ते लगेच जाणवतात. कोणत्याही विचारलहरी एक दुसऱ्याला जाणवतात. म्हणून मी म्हणतो की ते काचेचं भांडं आहे, ते सांभाळणं इतकं सोपं नाही. स्त्री स्त्री मैत्री सहज आणि सोपी आहे, पण पुरुष स्त्री मैत्री सहज आणि सोपी नाही. माझ्या कवितेची एक ओळ आहे, एकांतातलं नीरव बोलणं तुझं ज्याला समजेल तो पुरुष. मनातल्या मनात लाजणं तुझं, ज्याला उमजेल तो पुरुष. कधी भेटेल, कुठे भेटेल माहीत नाही. सात जन्म सरले तरी सापडत नाही बाई. स्त्री पुरुष मैत्रीमधील दोघांनाही आपले लिंगभान सोडून समान पातळीवर यावं लागतं. ते कठीण पण जमलं तर मोती सापडतो, नाही तर ते अळवावरचं पाणी. Happy friendship day. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.